श्री शिवलीलामृत अध्याय पंधरावा. श्री शंकराचार्य अवतार, शिवमहात्म्य, नितीबोध. श्री शंकराचार्य अवतार. कल्पाच्या प्रारंभी ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली. लोककल्याणासाठी व त्यांच्या मार्गदर्शनासाठी चार वेद, सांख्ययोगादी सहा शास्त्रे, मनवादी स्मृती व अठरा पुराणे निर्माण झाली. सगळे लोक श्रुती स्मृती पुराणोक्त वैदिक धर्माचे आचरण करू लागले. पुढे कलयुग आले आणि परंपरेने चालत आलेला वैदिक धर्म लोप पावू लागला. कलियुगात लोक अल्पायुषी, मंदबुद्धीचे, आळशी, आचारविचारहीन झाले. त्यामुळे कोणीही वैदिक धर्माचा अभ्यास करेना. सगळीकडे अज्ञान पसरले. याला मुख्य कारण मंडन मिश्राचा अवतार. हा मंडन मिश्र नास्तिक अशा जैन धर्माचा अनुयायी होता. तो प्रकांड पंडित होता. त्याला अनेक सिद्धी प्राप्त झालेल्या होत्या. सरस्वती त्याच्या अधीन झालेली होती. त्याच्या प्रभावामुळे लोक वेदशास्त्रे पुराणे यांची निंदा करू लागले. सगळीकडे जैन मत पसरले. लोक वैदिक ग्रंथाचा त्याग करून नास्तिक अशा जैन शास्त्रांचा अभ्यास करू लागले. त्यामुळे सनातन वैदिक धर्म रसातळाला जातो की काय अशी भीती निर्माण झाली. म्हणून वैदिक धर्माचे पुनरुज्जीवन करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी शंकराचार्य रूपाने अवतार घेतला. योग्य वेळी त्यांचे मौजीबंधन झाले. गुरुगृही राहून त्यांनी सर्व शास्त्रांचा सांगोपांग अभ्यास केला. नंतर संन्यास दीक्षा घेऊन ते वैदिक धर्माचे पुनरुज्जीवन करण्यासाठी बाहेर पडले. त्यावेळी मंडन मिश्राचे प्रस्थ फारच माजले होते. तो मोठमोठ्या पंडितांशी वादविवाद करून त्यांना पराभूत करीत असे. नवीन शास्त्रे रचून तो सर्वांना अगदी निरुत्तर करीत असे. वैदिक मार्ग अधर्माचा आहे व आपला मार्ग सर्वोत्तम आहे हे लोकांच्या गळा उतरवून त्याने आपल्या शास्त्राचे महत्त्व वाढवले. लोकांनाही मंडन मिश्राचे विचार फार आवडू लागले व ते आपला मूळ धर्म सोडून जैन मतानुसार वागू लागले. लोकांच्या मनावर जैन मताचा पगडा फार मोठा आहे हे शंकराचार्यांच्या लक्षात आले. शंकराचार्य संचार करीत असताना त्यांना अनेक ठिकाणी फार मोठा अपमान सोसावा लागला. त्यांच्या मार्गात अनेक संकटे आली. अनेक वेळा मोठ्या दिव्यातून जावे लागले. प्रसंगी चमत्कार दाखवावे लागले. शंकराचार्य आपल्या शिष्यांसह जैन ग्रामात आले. त्यांनी मंडन मिश्राला वादविवादाला येण्याचे निरोप पाठवले. या वादविवादात जो हरेल त्याने आपले धर्मग्रंथ पाण्यात बुडवायचे ही अट कळवली. मंडन मिश्र अत्यंत गर्विष्ठ होता. त्याला आजपर्यंत पराभव माहीत नव्हता. त्याला शंकराचार्यांचे सामर्थ्यही माहीत नव्हते. त्याने शंकराचार्यांचे वादविवादाचे आव्हान लगेच स्वीकारले. मग तो सरस्वतीला बरोबर घेऊन शंकराचार्यांकडे आला. मंडन मिश्र आणि शंकराचार्य समोरासमोर बसले. दोघेही आपल्या क्षेत्रात मोठे होते. पूर्व पक्ष व उत्तर पक्ष करून वेदशास्त्र चर्चा करावयाची. जो हरेल त्याचे शास्त्र व्यर्थ ठरेल. त्याने आपले धर्म पाण्यात बुडवून टाकायचे अशी पूर्व अट होतीच. आता कोण हरतो कोण जिंकतो? मंडन मिश्र पडद्याआड बसला. मध्याच्या घटात सरस्वती बसली. शंकराचार्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मंडन मिश्र सरस्वतीच्या मुखाने देणार होता.
त्यामुळे आपण नक्कीच जिंकू याची त्याला पूर्ण खात्री होती. प्रथम ऋग्वेदाला प्रारंभ झाला. सरस्वती सरस्वती वेदऋचा धडाधड म्हणत होती. शंकराचार्यांनी विचारलेल्या प्रश्नांची तीच उत्तरे देत होती. मग यजुर्वेदाला सुरुवात झाली. मद्याच्या घटातील सरस्वतीने यजुर्वेद म्हणावयास सुरुवात केली. शंकराचार्यांच्या शंकांचे समाधान करीत होती. मंडन मिश्राचा पराभव होण्याची लक्षणे दिसेना. मग शंकराचार्यांनी एक युक्ती केली. यजुर्वेद चालू असताना मध्येच अचानक त्यांनी ऋग्वेदाविषयी प्रश्न विचारला. सरस्वतीला कोणताही ग्रंथ प्रारंभापासून शेवटपर्यंत म्हणता येत होता, पण मागचे काही विचारले असता तिला सांगता येत नसे. त्यामुळे शंकराचार्यांनी ऋग्वेदाविषयी मध्येच प्रश्न विचारला असता सरस्वती गप्प बसली. शंकराचार्यांना शंका आली. ब्रह्मा आणि सरस्वती याशिवाय अन्य कुणालाही वेद सुस्पष्ट म्हणता येत नाहीत. या मंडन मिश्राला हे कसे जमते? यात काहीतरी कपट आहे याची त्यांना खात्रीच पटली. त्यांनी मंडन मिश्राला पुन्हा विचारले, पण सरस्वती गप्प. ती गोंधळली. शंकराचार्य पुढे गेले आणि त्यांनी पडदा फाडला. तेथे मद्याच्या घटातून तोंड वर काढलेली सरस्वती त्यांना दिसली. त्यांनी काठीचा तडाखा मारून तो मद्याचा घट फोडून टाकला. ते संतापाने सरस्वतीला म्हणाले, चांडाळणी, या जैनावर प्रसन्न होऊन तू वेदशास्त्राची चर्चा करतेस काय? तू निर्लज्ज आहेस. तुझे तोंडसुद्धा पाहू नये. तू कपट करून जैन मताची सर्वत्र स्थापना करू पाहतेस काय? तुझ्यामुळेच सनातन वैदिक धर्मावर संकट आले आहे. तुझे हे पापकर्म मला कैलासावरच समजले. म्हणून वैदिक धर्माचे पुनरुज्जीवन करण्यासाठी शंकराचार्यांच्या रूपाने अवतार घेतला. आता तू या नीच लोकातच राहशील. तेव्हा रागवलेल्या सरस्वतीनेही शंकराचार्यांना शाप दिला. तू साक्षात शंकर असलास तरी कीटक देशात तुझा देहांत होईल, असे बोलून सरस्वती गुप्त झाली. आपला पराभव झाला हे मान्य करून मंडन मिश्राने शंकराचार्याचे पाय धरले. आपले सर्व ग्रंथ समुद्रात बुडविले. मग शंकराचार्यांनी सर्व लोकांना आज्ञा केली, तुम्ही सर्वांनी परंपरेने चालत आलेल्या आपल्या धर्माचे पालन करावे. शंकराचार्यांच्या आदेशानुसार सर्व वेदादी ग्रंथांचा अभ्यास करू लागले. सनातन वैदिक धर्माचे आचरण करू लागले. अशा प्रकारे शंकराचार्यांनी आपल्या बुद्धिबळाने पाखंड नास्तिक मतांचे खंडन करून सर्वत्र श्रुती स्मृती पुराणोक्त धर्माची पुनर्स्थापना केली. सर्वांना अद्वैताचा मार्ग दाखविला. भगवान शंकरांनी शंकराचार्यांचा अवतार घेऊन पृथ्वीचा भार हलका केला. शिवमहात्म्य नीतिबोध. सज्जन हो, भगवान शंकरांची लीला अगाध आहे. तो भक्तवत्सल आपल्या भक्तांचा उद्धार करून त्यांना निजपदाला शिवपदाला नेतो. त्याचे गुणगान किती करावे. जे दीन अनाथ शिवभक्त शिवपंचाक्षरी मंत्राचा किंवा षडाक्षरी मंत्राचा जप करतात त्यांच्यावर शिवकृपा होते. दाशार्य राजा, कलावती, विदुर आणि बहुला शिवपंचाक्षरी मंत्रजपाने शिवपदाला गेली. शबर केवळ शिवकृपेने उद्धरून गेला. त्याची पत्नी जळून भस्म झाली व पुन्हा प्रकट झाली. शिवयोग्याने शिवकवचाचा उपदेश करून भद्रायूला पावन केले. मैत्रेयीने सीमंतिनीला शिवव्रताचा उपदेश केला. त्यामुळे नदीत बुडालेला तिचा पती चित्रांगद शिवकृपेने तिला परत मिळाला.
पराशर ऋषींनी रुद्रानुष्ठान करून राजपुत्राचे गंडांतर घालून त्याला राज्यावर बसवले. शिवकवच, रुद्र, षडाक्षरी, पंचाक्षरी शिवमंत्र अत्यंत पवित्र व प्रभावी आहेत. परंतु जे अभक्त आहेत त्यांना याचे महात्म्य काय? गर्गमुनीसारखे गुरु, दाशार्यसारखा शिष्य असेल तर उद्धार झाल्याशिवाय राहणारच नाही. भद्रायूसारखे शिष्य व शिवयोग्यासारखे गुरु असतील तर प्रत्यक्ष शिवशंकर प्रकट होऊन शिष्याला कैलासपदाला नेईल. या कलियुगात स्वतःला गुरु सद्गुरू म्हणवून घेणारे पुष्कळ आहेत, पण ते नुसते नावाचेच. गुरु धनाच्या लोभाने शिष्याला फसवितात. आजकाल जसे गुरु तसेच शिष्यही असतात. त्यात दुर्जनांची कुठे श्रद्धा असत नाही. म्हणून असले भोंदू गुरु व श्रद्धाहीन शिष्य शेवटी नरकात जातात. आजकाल गुरु शिष्यांचा व्यवहार म्हणजे नुसता बाजार आहे. दाशार्यसारखा एकही शिष्य आढळत नाही. खरे सद्गुरू शिष्याचे धन कांचन नरकासमान मानतात व व शिष्यही आपले तन मन धन गुरुचरणी अर्पण करतात. म्हणून तर दाशार्यासारखे उद्धरून गेले. तेच मंत्र आजही असले तरी त्यांचा प्रभाव पडत नाही, कारण मंत्र देणारे गुरु धनलोभी अज्ञानी आहेत. पूर्वीच्या युगात लोकांना हजारो वर्षाचे आयुष्य होते, त्यामुळे ते दीर्घकाळ अनुष्ठान करीत असत. अंगावर वारूळ वाढेपर्यंत तप करीत, त्यामुळे परमेश्वर प्रसन्न होऊन त्यांना निजपदाला नेत असत. परंतु आता या कलियुगात मनुष्याला आयुष्य फार थोडे आहे. अन्न नाही तर मृत्यू येतो. त्यामुळे त्यांच्या हातून काहीच साधना होत नाही. देहाचा भरवसा नाही, कोणत्याही क्षणी मृत्यू झडप घालील हे सांगता येत नाही. म्हणून दयाघन परमेश्वराने मनुष्याला औटघटिकेच्या आयुष्यात परमेश्वर प्राप्ती होऊन मोक्ष कसा मिळेल याचा विचार करून मार्ग काढला. तो मार्ग म्हणजे सद्गुरूला अनन्य भावे शरण जावे. सद्गुरूला शरण गेले की तारक मंत्र मिळतो. त्या मंत्राच्या साधनेने मनुष्याचा उद्धार होतो. पूर्वी मोठमोठे ऋषीमुनी या मंत्रांनी उद्धरून गेले. ते शिवपंचाक्षरी षडाक्षरी मंत्र आजही आहेत, मात्र ते सद्गुरूच्या मुखाने मिळावयास हवेत. आता कोणी शंका विचारील, पंचाक्षरी षडाक्षरी मंत्राचा जप करून प्राचीन काळी अनेक लोक उद्धरून गेले, त्यांना परमेश्वराची प्राप्ती झाली, पण आज त्याच मंत्राचा जप केला तरी लोकांचा उद्धार का होत नाही? त्यांना परमेश्वर का भेटत नाही? त्या मंत्राची अनुभूती का येत नाही? शंका अगदी रास्त आहे. त्याचे उत्तर असे, पूर्वीच्या काळी जपकर्त्यांचे मन अत्यंत पवित्र निर्मळ होते, निष्ठा बळकट होती, काया वाचा मनाने ते अत्यंत पवित्र असत. परंतु आज लोक खूप जप करतात, पूजापाठ करतात, पण मन विशुद्ध असत नाही. मनातील कामक्रोधादी विकार तसेच असतात, त्यामुळे जपाचा परिणाम दिसत नाही, परमेश्वर भेटत नाही, उद्धार होत नाही. म्हणून सद्गुरूकडून मिळालेल्या शिवमंत्राचा अत्यंत पवित्र मनाने जप करावा. तसा केला तर आजही त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून पवित्र मनाने शिवलीलामृत पठण श्रवण करावे. पवित्र मनाने जप करावा. आपण प्रपंचात जसे सावध असतो तसेच शिवस्मरणात सावध असावे. मग कशाचीच उणीव राहणार नाही. अनेक लोक रात्रंदिन प्रपंचात गुंतलेले असतात. पैसा, प्रसिद्धी, सत्ता यांच्या मागे धावतात. मात्र ते शिवस्मरण विसरून जातात व एक दिवस मरून जातात. असे लोक जन्मास आले काय व मेले काय, दोन्ही सारखेच. जे लोक मनुष्य जन्माला येऊन काही काहीच साधना करीत नाहीत ते यमलोकाला जातात. तेथे अनेक यमयातना भोगतात. म्हणून शिवचरणी दृढभाव धरून शिवलीलामृताचे सेवन करावे, म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता मिळेल. ब्राह्मणादी सर्व जाती जमातीतील स्त्री पुरुषांनी शिवस्मरण करावे. परंतु ब्राह्मण नुसते घोकत बसतात, शिवस्मरण करत नाहीत. क्षत्रिय आपल्या शस्त्रांची जपणूक करीत बसतात, शिवस्मरण करत नाहीत. वैश्यांचा सगळा जीव तागडीत गुंतलेला असतो, ते शिवस्मरण करीत नाहीत. इतर बिचारे संसारगाडा रेटता रेटता मेटाकुटीला येतात व शिवस्मरण कुठले, एक दिवस मरून जातात. त्यांचा जन्ममरणाचा फेरा काही चुकत नाही. यासाठी अगदी साधा सोपा उपाय म्हणजे शिवलीलामृताचे भक्तिभावाने पठण श्रवण करावे. या शिवलीलामृताची सात आवर्तने केली असता पार्वती परमेश्वर प्रत्यक्ष दर्शन देऊन सर्व कामना पूर्ण करतो, असे या ग्रंथाचे महात्म्य आहे. Shravan महिन्यातील सोमवारी या ग्रंथाचे समग्र पारायण जो करतो त्याच्या घरी भगवान शंकर वास्तव्य करतो. भगवान शंकर एकदा प्रसन्न झाले की कशाची कमतरता, कामधेनू मिळाली असता सर्व कामना पूर्ण होतात. त्याप्रमाणे शिव प्रसन्न झाला असता सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून भगवान शंकरांची कृपा हवी असेल तर शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. शिवलीलामृताचे पठण श्रवण करावे. शिवरात्र, प्रदोष या दिवशी या ग्रंथाचे पारायण केले असता मनुष्य बंधनमुक्त होतो, हवे ते प्राप्त होते. हा अगदी सोपा मार्ग आहे. पूर्वी दाशार्य राजाने शिवमंत्राचा जप केला असता त्याच्या शरीरातून काकरूपाने सर्व पापे बाहेर पडली. तसा जप आम्ही केला तरी आमच्या शरीरातून काकरूपाने पातके बाहेर का जात नाहीत, अशी कोणी शंका काढली तर त्याला उत्तर असे, ती कथा स्वतः वेदव्यासांनी स्कंदपुराणात सांगितली आहे व तीच कथा शिवलीलामृतात आलेली आहे. ती खोटी आहे असे कोणी मानू नये. तशी ती कोणी मानली तर त्याच्या तोंडात किडे पडतील. दाशार्याप्रमाणे विशुद्ध अंतःकरणाने व निष्ठेने जप केला तर सर्व पातके जळून भस्म होतील, यात संदेह नाही. या शिवमंत्र जपाने अनेकांचा उद्धार झाला. तो सगळा इतिहास शिवलीलामृतात दिलेला आहे. स्कंदपुराणात स्वतः शंकर कार्तिकेयाला सांगतात, जे या पंचाक्षरी मंत्राचा जप करतील त्यांना मी प्रत्यक्ष दर्शन देईन. जे शिवलीलामृताचे पठण करतात त्यांच्यावर पार्वती माता प्रसन्न होते व तीही त्यांना विसरत नाही. त्यामुळे श्रोत्यांनी या बाबतीत शंका घेऊ नये. हा शिव हा Shivlilamrut ग्रंथ पद्य अथवा गद्य अत्यंत सुचिरभूतपणे वाचावा. स्नान न करता हा ग्रंथ वाचू नये. मद्य, मांस, अपवित्र अन्न सेवन करू नये. घरात स्त्री बाहेरची असताना तिच्या कानावर हा ग्रंथ पडू नये. त्याचप्रमाणे जे दुष्ट, दुर्जन, निंदक, पापाचरणी असतील त्यांना हा ग्रंथ ऐकवू नये. या Shivlilamrut ग्रंथाच्या श्रवण पठणाने गंडांतर जाते, रोग नाहीसा होतो, पाप, ताप, दारिद्र्य, संकटे पूर्ण नाहीशी होतात, कुष्ठादी रोग जातात, आयुष्य, आरोग्य, धन, संतती यांची वाढ होते. शेवटी शिवशंकरांची सायुज्य मुक्ती मिळते. या ग्रंथाच्या पारायणासारखे दुसरे पुण्य नाही. हा पवित्र ग्रंथ दुष्ट दुर्जनांच्या हाती देऊ नये. हा Shivlilamrut ग्रंथ स्कंदपुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडावर आधारलेला आहे. स्कंदपुराणात वेदव्यासांनी ज्या कथा संस्कृत भाषेत सांगितल्या त्याच कथा नैमिषारण्यात सुतांनी शौनकादी ऋषींना सांगितल्या व त्याच कथा येथे मराठी भाषेत सांगितल्या आहेत. जे आहे ते सर्व श्री व्यासदेवांचे आहे. शिवलीलामृताचा पंधरावा अध्याय समाप्त. श्री शिवलीलामृत ग्रंथ समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.